नमस्कार रसिकजन हो, आजचा विषय थोडा वेगळा, गजराज. गजराजाला निसर्गाच्या नियमाप्रमाणे कोणीही शत्रू नाही. ते इतस्ततः स सर्वत्र दूर खोल जंगलात चित्कारत फिरू शकतात. लक्ष्मी देवीची त्यावर विशेष कृपा आहे आणि श्री गणेशाचं ते एक रूप आहे. धर्मशास्त्राप्रमाणे हत्ती हे भरभराट व उत्कर्षाचे प्रतीक आहे. वेगवेगळ्या कन्स्ट्रक्टिव्ह वर्कमध्ये ते काम करत असतात. धर्म, अर्थ, काम याचे सुद्धा ते प्रतीक आहेत आणि त्यांना भूलोक आणि इंद्रलोक या दोघां दोघं ठिकाणी महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. राजद्वारे झुलणारे हत्ती आपण पाहिलेले आहेत, ते वैभवाची निशाणी म्हणून मानले जातात. ऐरावत हे राजा इंद्रदेवाचे वाहन, सहा हस्तिदंताच्या जोड्या व सात शुंड असलेले, त्याचा संबंध थेट आकाशाशी आहे. काही हत्ती आकाशात उडू शकत होते असाही पुराणात उल्लेख आहे. अमृतमंथनातून अलक्ष्मीसह आठ हत्ती बाहेर पडले आणि त्यांना दिग्गज असं नाव दिलं गेलं. गजेंद्र मोक्षाची कथा आपणा सगळ्याला माहिती आहे. गौतम बुद्धांना छळण्यासाठी एक उन्मत्त हत्ती त्यांच्याकडे पाठवण्यात आला होता, पण तो गौतम बुद्धांचे दर्शन झाल्यानंतर आपोआप शांत झाला व त्यांना नमस्कार करून शांत बसला, अशी आख्यायिका सांगितली जाते. बुद्धिस्ट स्तूप असो वा जैन हिंदू मंदिरे असो, त्या नक्षीकामात हत्ती असतोच. ते निष्ठा, शक्ती, शहाणपणा व प्रजनन क्षमतेचे प्रतिनिधित्व करतात. त्यांचा संबंध थेट आकाशाशी आहे आणि पावसाशी पण आहे. शरीराचा आकार व रंग हा ढ आकाशाप्रमाणे. इतर प्रजातींसाठी जंगल व सर्वांना परिसंस्था राखण्यात ते मदत करतात आणि समृद्ध जैवविविधतेशी अविभाज्यपणे ते जोडलेले असतात. हे इकोसिस्टीमचे अभियंते आहेत आणि ते स्वतःचा मार्ग स्वतः निवडतात. बुद्धिमान प्राणी आहे. पूर्वी राजांकडे मोठे सैन्य असायचे, जे विरोधी पक्षात शिरून त्याचा संहार करत असत. भारतात बहुतेक देवळांच्या बाहेर हत्तीची मूर्ती असते आणि वास्तुशास्त्रानुसार लाकडाची, पितळेची, चांदीची मूर्तीही घरात ठेवली जाते. त्यामुळे वास्तुदोष दूर होऊन सुखशांती, समाधान, समृद्धी नांदते असा समज आहे. राजा अलेक्झांडर याने हत्ती हा प्राणी भारतात पहिल्यांदा पाहिला आणि आपल्या मायदेशी जाताना तो शंभर हत्ती व हजार मोर घेऊन गेला, असा इतिहास सांगतो. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार ऐरावतापासून हत्तीचा जन्म झाला आहे.
इरा म्हणजे पाणी आणि इरावत म्हणजे समुद्र, आणि म्हणून हत्तीचा आणि पाण्याचा जवळचा संबंध आहे. महाभारतातील प्रसिद्ध वचन नरोवा कुंजरो, ज्या वचनाने युद्धाला वेगळंच वळण लावलं. अशा या वेगवेगळ्या विशेषतेनुसार हत्तींवर दोन ग्रंथही लिहिले गेलेत. एक ग्रंथ आयुर्वेदाचा आहे, हस्ती आयुर्वेद म्हणून आहे, त्याला गजचिकित्सा असेही नाव आहे. रामायण काळातील ऋषी पलकाव्य यांनी हा लिहिलेला आहे. आणि दुसरा आहे ग्रंथ मातंगलीला, तो लेखक निळकंठ यांनी लिहिला आहे. देववाणीचे उद्गाते पटनाईक यांनी आपल्या व्याख्यानात असं सांगितलं होतं की प्रत्येक दहा हजार हत्तींमागे एका हत्तीजवळ गजमणी असतो. असा हा गजराज. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.